नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. युपीए सरकारच्या काळामध्ये झालेली या देशाची लूट, झालेला प्रचंड मोठा भ्रष्टाचार याच्या बऱ्याच सुरसकथा बाहेर आल्या, बरीच उलटसुलट चर्चा झाली. बनावट नोटांचं प्रकरण यापैकीच एक होतं, परंतु त्याच्याबद्दल फारसं बोललं गेलं नाही. खरं तर सीबीआयने या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता, तपास सुरू केला होता, परंतु सीबीआयचं हे खोदकाम कुठपर्यंत गेलं याच्याबाबत जनतेपर्यंत तरी माहिती पोहोचलेली नाहीये. या प्रकरणातला एक जो आरोपी आहे तो तत्कालीन वित्त सचिव अरविंद मायाराम याचे तत्कालीन अर्थमंत्री P Chidambaram यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंध होते, परंतु त्यांच्यापुरते ते मर्यादित नव्हते. मायाराम यांचे संबंध दहा जनपथशी सुद्धा तेवढेच घनिष्ठ होते. Aditya Dhar यांचा धुरंधर हा सिनेमा प्रदर्शित झालेला आहे. हा सिनेमा मी पाहिला आणि या सिनेमामध्ये बनावट नोटांच्या प्रकरणाचा पुसटसा उल्लेख आहे आणि त्यामुळे हा जो जुना घटनाक्रम होता तो डोळ्यासमोर अगदीच ताजा झाला आणि त्याच्यानंतर मनामध्ये एक प्रश्न आला, मनामध्ये एक विचार आला, हे प्रकरण तर खूप मोठं आहे, देशातलं एक खूप असं प्रकरण की ज्याने देशाच्या अर्थव्यवस्थेला धक्का देण्याचा प्रयत्न केला, परंतु या प्रकरणातले जे आरोपी आहेत ते अजून मुकाट आहेत, अजूनपर्यंत कायद्याचे लांबलचक हात त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत. युपीए सरकारच्या काळामध्ये भारताचं चलन दोन देशामध्ये छापलं जायचं, एक भारत आणि दुसरा पाकिस्तान. अर्थात पाकिस्तानमध्ये जे चलन छापलं जायचं ते बनावट होतं, परंतु ते असं छापलं जायचं की त्याचा कागद असो किंवा छपाई असो किंवा वर वापरलेली शाई असो, ते चलन आणि भारताचं चलन याच्यामध्ये कोणताही फरक नव्हता. हजार आणि पाचशेच्या नोटा छापल्या जायच्या आणि त्या बांगलादेश, नेपाळच्या मार्गे भारतामध्ये पाठवल्या जायच्या. भारतीय अर्थकारणामध्ये या बनावट नोटांचा इतका सुळसुळाट झाला होता की तपास यंत्रणांना त्याची दखल घ्यावी लागली. सुरक्षा यंत्रणांची अक्षरशः झोप उडाली होती. आणि नंतर असं उघड झालं की या प्रकरणाचा जो संबंध आहे तो फक्त पाकिस्तानपुरता मर्यादित नाहीये. युपीए सरकारच्या यंत्रणेमध्ये असे काही अधिकारी होते, असे काही नेते होते ज्यांचा अत्यंत घट्ट संबंध या सगळ्या घपल्याशी होता. भारतामध्ये ज्या हजार आणि पाचशेच्या नोटा छापल्या जातात त्या छापण्यासाठी जे साचे लागतात ते साचे भारतातील काही बड्या लोकांनी आपल्या हाताने पाकिस्तानी हातांमध्ये सोपवले होते. अशा प्रकारचा उल्लेख या सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे धुरंधर सिनेमामध्ये. या सिनेमामध्ये जे काही म्हटलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि त्याच्यानंतर माझ्या कथानकाकडे वळतो. युरोपातून एक चार्टर्ड विमान भारताच्या दिशेने निघालं. याच्यामध्ये एक मंत्री होते, त्यांच्याकडे नव्या नोटा छापण्याचे साचे होते. तांत्रिक बिघाड झाल्याचं कारण सांगून हे जे चार्टर्ड विमान होतं ते दुबईमध्ये थांबवण्यात आलं. अत्यंत अल्प काळासाठी थांबवण्यात आलं, परंतु या काळामध्ये एक छोटीशी मीटिंग झाली आणि या मीटिंगच्या काळामध्येच हे साचे पाकिस्तानी हातांमध्ये सोपवण्यात आले किंवा त्याची कॉपी सोपवण्यात आली आणि त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भारतीय चलनाची छपाई सुरू झाली. असं चलन जे हुबेहूब भारतीय चलनासारखं दिसत होतं. भारतात जे चलनी नोटा छापल्या जातात त्या नोटा छापण्यासाठी जो कागद लागतो आणि त्या कागदामध्ये एक जो सेक्युरिटी थ्रेड असतो त्याचा पुरवठा ब्रिटनची कंपनी दे ला रू ही भारताला करत होती. या कंपनीच्या संदर्भात दोन हजार दहामध्ये एक कुजबूज सुरू झाली आणि ती कुजबूज अशा प्रकारची होती की देलारू या नोटा छापण्यासाठी जो कागद वापरते तो भारताला देण्याबरोबर ही कंपनी पाकिस्तानला सुद्धा देते. परंतु हा जो आरोप होता त्या आरोपाचं देलारूने खंडन केलं आणि त्यांनी असं सांगितलं की या अफवा आहेत, याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. परंतु सेक्युरिटी थ्रेडच्या बाबत या कंपनीवर जे आरोप झाले ते आरोप फेटाळणं अशक्य झालं या कंपनीला आणि या प्रकरणी या देशामध्ये खूप मोठी ओरड झाली होती आणि या संपूर्ण गोतावळ्याचा भांडाफोड झाला होता. एखादी मोठी भानगड जेव्हा चव्हाट्यावर येते त्याच्यानंतर चर्चा सुरू होते. चर्चा सुरू झाल्यानंतर बऱ्याच खऱ्या खोट्या गोष्टींची याच्यामध्ये भर पडते आणि गलका वाढत जातो. देलारूच्या प्रकरणामध्ये सुद्धा नेमकं हेच झालं. पहिली भानगड बाहेर आली आणि ती भानगड म्हणजे या कंपनीला कंत्राट मिळवून देण्यासाठी दिल्लीच्या एका व्यावसायिकाला खूप मोठी लाच देण्यात आली होती. अर्थात त्याला कमिशन म्हणतात ते, परंतु होती ती लाचच. सोमेंद्र खोसला या दिल्लीतल्या व्यावसायिकाचं नाव समोर आलं. त्याच्या काही कंपन्या पनामामध्ये होत्या, त्याच्या काही कंपन्या दुबईमध्ये होत्या. जे कमिशन देण्यात आलं ते एकूण रकमेच्या पंधरा टक्के होतं. सोमेंद्र खोसला याच्या विरोधात सीबीआयने गुन्हा दाखल केला. त्याच्यासोबत काही अज्ञात सरकारी अधिकारी, काही अज्ञात खासगी व्यक्ती यांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. एक एक धागे दोरे उलगडायला लागले आणि त्याच्यानंतर एक खूप मोठा मासा सीबीआयच्या रडारवर आला आणि या माशाचं नाव होतं अरविंद मायाराम, तत्कालीन वित्त सचिव. दिलारू या कंपनीसोबत चलनी नोटांच्या संदर्भात भारत सरकारने जो करार केला होता ही भारत सरकारची आणि देशाची खूप मोठी फसवणूक होती आणि या फसवणुकीची सुरुवात झाली या देशामध्ये युपीएचं सरकार आल्यानंतर. म्हणजे दोन हजार चारमध्ये दिलारू आणि भारत सरकार यांच्यामध्ये करार झाला आणि या करारामध्ये दिलारूने एक गोष्ट स्पष्टपणे नोंदवली होती, भारताच्या चलनी नोटांमध्ये आम्ही जो सेक्युरिटी थ्रेड देणार आहोत म्हणजे सुरक्षा धागा, त्या सुरक्षा धाग्याचा जो हिरवा आणि निळा रंग आहे आणि एकूणच जे डिझाईन आहे त्याचं पेटंट आमच्याकडे आहे. परंतु ही सपशेल थाप होती. करार झाला सप्टेंबर दोन हजार चारमध्ये आणि त्याच्या आधी काही महिने दिलारूने या पेटंटसाठी फक्त अर्ज केला होता आणि ही अर्जाची जी प्रक्रिया होती ती तब्बल सात वर्ष सुरू राहिली आणि दिलारूला हे पेटंट मिळालं दोन हजार अकरामध्ये. म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार अकरा या काळामध्ये पेटंटशिवाय दिलारू हा सेक्युरिटी थ्रेड आपल्या चलनी नोटांमध्ये टाकण्याचं काम करत होती. दिलारूचा असा दावा होता की त्यांच्याकडे सेक्युरिटी थ्रेडचं पेटंट आहे, ते प्रत्यक्षात आहे की नाही तपासण्याची जबाबदारी कोणाची होती? तत्कालीन वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांची. परंतु त्यांनी फार मनावर घेतलं नाही, नजरेआड केलं आणि हा जो करार आहे तो तसाच मार्गी लागला. परंतु त्याच्यानंतर भारत सरकारला जाग आली दोन हजार सहामध्ये, म्हणजे आपल्या रिझर्व्ह बँकेला जाग आली. दोन हजार सातमध्ये Security Printing and Minting Corporation of India, म्हणजे जिथे आपल्या चलनी नोटा छापल्या जातात त्यासाठी सरकारने जी कंपनी स्थापन केलेली आहे, म्हणजे दोन हजार सहामध्ये रिझर्व्ह बँकेने आणि त्याच्यानंतर Security Printing and Minting Corporation of इंडियाने सरकारला याच्या संदर्भात लिखित अहवाल दिला की दिलारू जो पेटंटचा दावा करते आहे तशा प्रकारचं कोणतंही पेटंट त्यांच्याकडे उपलब्ध नाही.
त्याच्यानंतर सुद्धा सरकारने झोपा काढल्या आणि अखेर दोन हजार दहामध्ये जेव्हा या कंपनीच्या संदर्भात काही लोकप्रतिनिधींनी ओरड सुरू केली त्याच्यानंतर ही कंपनी ब्लॅकलिस्ट झाली दोन हजार अकरामध्ये. आणि खरी गंमत तर पुढेच सुरू होते. दिलारू ब्लॅकलिस्ट झाल्यानंतर सुद्धा या कंपनीला तीन वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आणि नंतर जेव्हा या गोष्टीचा बोपाटा झाला तेव्हा P Chidambaram यांनी काखावर केल्या. P Chidambaram तेव्हा अर्थमंत्री होते. त्यांनी सांगितलं की माझा काही संबंध नाही आहे, माझ्या संमतीशिवाय, माझ्या मंजुरीशिवाय परस्पर हे प्रकरण मार्गी लावण्यात आलं आणि हे जे काही झालेलं आहे त्याची पूर्ण जबाबदारी तत्कालीन वित्त सचिव अरविंद मायाराम यांची आहे. म्हणजे आता विचार करा, चलनी नोटांच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि त्या निर्णयाच्या बाबत देशाच्या अर्थमंत्र्याला काही माहीत नाहीये. वित्त सचिव त्याच्या पातळीवर हा निर्णय घेऊन मोकळा होतो आणि नंतर अर्थमंत्री काखावर करतात की मला काही माहीतच नव्हतं. म्हणजे या देशामध्ये किती भोंगळ कारभार चालला होता याची कल्पना करा. हा जो दिलारूचा सेक्युरिटी थ्रेडचा पेटंट घोटाळा होता त्याचा थेट संबंध पाकिस्तानमध्ये छापल्या जाणाऱ्या बनावट चलनाशी होता. अर्थ स्पष्ट आहे की प्रकरण अत्यंत गंभीर होतं, अत्यंत संवेदनशील होतं, देशाच्या अर्थव्यवस्थेला धक्का लावणार होतं. तरीसुद्धा या प्रकरणाच्या विरोधात जेव्हा कारवाई झाली, जेव्हा तपास झाला, तो अत्यंत संथ गतीने झाला असं म्हणावं लागेल. अर्थ मंत्रालयाच्या दक्षता विभागाने अरविंद मायाराम यांच्या विरोधात लिखित तक्रार दिली होती आणि या तक्रारीवर गुन्हा दाखल झाला. सीबीआयने गुन्हा दाखल केला तो कधी? तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये. म्हणजे किती अंतराने हा एफ आय आर दाखल झाला आहे लक्षात घ्या. दिलारू या कंपनीकडे सेक्युरिटी थ्रेडचा पेटंट नसणं हा एक व्यापक कटाचा भाग होता. पाकिस्तानमध्ये चलनी नोटा छापणं याच्यामुळे शक्य झालं, कारण यांच्याकडे पेटंट नसल्यामुळे तसाच्या तसा सेक्युरिटी थ्रेड जर दुसऱ्या कोणी निर्माण केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणं अशक्य होतं. या काळामध्ये पाकिस्तानमध्ये भरभरून भारतीय चलन छापण्यात आलं, भारतीय अर्थव्यवस्था पुकारण्याचा प्रयत्न झाला आणि याची व्याप्ती किती मोठी होती हे लक्षात घ्या. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळामध्ये देशामध्ये जे बनावट चलन पकडलं गेलं त्याचा जो आकडा आहे तो साधारण तीनशे कोटीच्या आसपास आहे. परंतु ही रक्कम अत्यंत फुटकळ होती. आपल्या ज्या गुप्तचर यंत्रणा आहेत आणि आपल्या ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्यांनी जी माहिती गोळा केली होती पाकिस्तानमधून किंवा जिथे जिथे या नोटांचा प्रचार प्रसार होता तिथून आणि या प्रकरणामध्ये जे आरोपी पकडले गेले त्यांच्याकडून त्यांच्याकडून जी माहिती आपल्या गुप्तचर यंत्रणांनी जमा केली तो जो आकडा आहे तो आकडा प्रचंड मोठा आहे. वीस हजार कोटीचं बनावट चलन आपल्या अर्थकारणामध्ये खेळत होतं अशी ती माहिती आहे. आणि हा जो पैसा होता तो या देशामध्ये दुहेरी खेळ खेळत होता. एका बाजूला देशात कार्यरत असलेले दहशतवादी, नक्षलवादी, देशविरोधी ज्या शक्ती होत्या त्यांना बळ देण्याचं, त्यांना पोषण्याचं काम हा पैसा करत होता. आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तानमध्ये जे तस्कर होते ते सुद्धा तेजीत आले होते. भारतीय अर्थव्यवस्थेला घरघर लागत होती. त्यामुळे एका खेळीमध्ये पाकिस्तानने बरीच कामं करून घेतली होती आणि अशी ही कामं होती ज्याच्यामुळे भारताला खच्ची करण्याचं काम दिवसरात्र सुरू होतं. P Chidambaram आणि अरविंद मायाराम यांचे संबंध म्हणजे दो जिस्म और एक जान अशा प्रकारचे होते. अत्यंत घट्ट संबंध.
P Chidambaram जेव्हा जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा तेव्हा अरविंद मायाराम हे अर्थ विभागातच होते, विविध पदांवर कार्यरत होते. अखेरच्या टप्प्यात तर ते वित्त सचिव झाले होते. परंतु मायाराम यांचे संबंध फक्त P Chidambaram यांच्याशी नव्हते, ते दहा जनपथशी सुद्धा तेवढेच घट्ट होते. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा जेव्हा राजस्थानमध्ये आली तेव्हा अरविंद मायाराम सपत्नीक या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. तर खरं तर ते एक सरकारी अधिकारी होते, राजकारणाशी त्यांचा काय संबंध आणि भारत जोडोशी तर संबंध असण्याचा काही कारणच नाही आहे, कारण हा काँग्रेसचा एक कार्यक्रम होता. परंतु या यात्रेमध्ये अरविंद मायाराम त्यांच्या पत्नीसह सहभागी झाले. कदाचित असं असू शकतं की अरविंद मायाराम यांचे संबंध आधी दहा जनपथशी होते आणि त्यांच्यामुळे P Chidambaram यांना त्यांच्या विभागामध्ये अरविंद मायाराम यांना कायमस्वरूपी ठेवावं लागलं असेल. शक्यता कोणतीही नाकारता येत नाहीये, परंतु हे जे एक मेतकूट होतं त्या मेतकुटाने या देशाच्या तिजोरीला खाली करण्याचं काम केलं, ही बाब मात्र कोणालाही नाकारता येणार नाहीये. सत्तेवर असताना ज्या अधिकाऱ्यांनी देशाची तिजोरी खाली करण्यासाठी तुमची मदत केलेली आहे किंवा देशाची तिजोरी खाली करताना ज्या अधिकाऱ्यांना तुम्ही सोबत घेतलंय, सत्ता गेल्यानंतर तुम्हाला त्यांची काळजी घ्यावी लागते. सोनिया गांधी यांनी नेमकं तेच केलेलं दिसतंय. जेव्हा केंद्रात युपीएचं सरकार राहिलं नाही, हे सरकार पायउतार झालं, त्याच्यानंतर अरविंद मायाराम यांची वर्णी लागली राजस्थानच्या अशोक गेहलोत सरकारमध्ये. या सरकारचे मुख्य सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. म्हणजे सत्ता के साथ भी और सत्ता के बाद भी अशा प्रकारचं हे नातं होतं. मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हे चित्र पूर्णपणे बदललं. मोदींनी जाहीरपणे आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे, मी असं काही केलेलं आहे की पाकिस्तानला कटोरा घेऊन जगभरामध्ये भीक मागावी लागते आणि तशी परिस्थिती सुद्धा झालेली. पाकिस्तानची अर्थव्यवस्था पूर्णपणे मोडीत निघाली. पाकिस्तानला I am एफकडे जावं लागलं, वर्ल्ड बँकेकडे जावं लागलं. जिथून जिथून भीक मिळण्याची शक्यता आहे तिथे तिथे पाकिस्तानला कटोरा घेऊन जावं लागलं. आणि याचं सगळ्यात मोठं कारण सांगण्यात येतं नोटबंदी. नोटबंदीनंतर भारताच्या अर्थव्यवस्थेला तर बळ मिळालं, परंतु पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला मात्र पूर्णपणे घरघर लागली. अत्यंत वाईट परिस्थिती झाली. नोटबंदीचा सगळ्यात पहिला परिणाम पाकिस्तानसाठी अत्यंत भयंकर होता. नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी जाहीर केल्यानंतर पाकिस्तानमध्ये जावेद खनानी या तस्कराने आत्महत्या केली. याचा संबंध बनावट चलनाच्या छपाईशी होता. पाकिस्तानमध्ये बनावट चलनांचं जे रॅकेट आहे त्यापैकी चाळीस टक्के बनावट चलन छापण्याचं काम हा जावेद खनानी आणि त्याची यंत्रणा एक हाती सांभाळत होती. हे संपूर्ण बनावट चलनांचं जे प्रकरण आहे त्याचे काही निसटते संदर्भ Aditya Dhar यांच्या धुरंधर या सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हा सिनेमा अप्रतिम आहे. युपीए सरकारच्या काळामध्ये जो काही गोंधळ झाला होता तो जर तुम्हाला बघायचा असेल तर हा सिनेमा तुम्ही आवर्जून बघा. युपीए सरकारच्या काळातल्या ज्या आठवणी आहेत त्या या सिनेमामुळे तुमच्या ताज्या होऊ शकतील. हा सिनेमा पाहिल्यानंतर मनामध्ये काही प्रश्न निर्माण होतात. हे अत्यंत गंभीर अशा प्रकारचं प्रकरण.
मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर काही काळ स्थिरस्थावर व्हायला लागतो, कारण जे इकोसिस्टीममधले अधिकारी असतात ते आधीच्या सरकारला धार्जिणे असतात, आधीच्या सरकारचं मीठ त्यांनी खाल्लेलं असतं, आधीच्या सरकारचे ते लाभार्थी असतात. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये या प्रकरणाला वेग आला नाही, या प्रकरणाच्या तपासाला, हे मी समजू शकतो. परंतु या प्रकरणी पहिली तक्रार दोन हजार सतरामध्ये दाखल झाली आणि एफ आय आर दाखल व्हायला दोन हजार तेवीस उजाडतो. तो फक्त अरविंद मायाराम यांच्या विरोधात एफ आय आर दाखल होतो. P Chidambaram याच्यातून मोकाट आहेत, दहा जनपद तर कुठे टप्प्यात दिसत नाहीये. त्यामुळे या प्रकरणाच्या सरकारने मुळाशी जावं आणि हे संपूर्ण प्रकरण खोदून काढावं, जनतेला या प्रकरणातलं सत्य समजून सांगावं, ही जनतेची अपेक्षा आहे. या अपेक्षेसह या व्हिडिओला पूर्णविराम देतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.